आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझ्यासोबत दरवर्षी या साहित्य संमेलनामध्ये ज्यांचं संयोजन असतं ते स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र प्राचार्य मधुकररावजी गायकवाड सर, प्राचार्य डॉक्टर हरिदासजी फेरे, प्राध्यापक अंकुशजी नाडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. उस्मानाबाद धाराशिवमध्ये बालाजी तांबे सर, राजकुमार मेंढेकर, त्याचबरोबर बालाजी इतबारे, गायकवाड सर ही सगळी मंडळी सातत्याने आम्हाला सहकार्य करत असते. आणि आपलंसुद्धा आतापर्यंत झालेल्या जवळपास आठ साहित्य संमेलनं झाली. हे नववं साहित्य संमेलन उद्याच्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पळसप, तालुका जिल्हा धाराशिव येथे संपन्न होणार आहे. या संमेलनाचं अध्यक्षपद हे जे आहे ते ज्येष्ठ साहित्यिका आणि उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर हे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. दिवसभराचा हा कार्यक्रम असतो. यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी त्याला भरभरून साथ दिलेली आहे. एक तारखेला म्हणजे आदल्या दिवशी सकाळी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन ग्रामीण भागामधले जे कष्टकरी शेतकरी बांधव भगिनी असतात, ते महिलांचे आजार असतील, पुरुषांचे आजार असतील, हे केवळ डॉक्टरला न दाखवल्यामुळे दडपून राहतात आणि मग एक दिवस तो आजार उग्र स्वरूप घेतो. म्हणून यापूर्वी सुद्धा आम्ही कॅन्सरचं रोगनिदान, डोळ्याचं रोगनिदान, त्याचे ऑपरेशन असं शिबिर घेतलेलं होतं. आणि एक तारखेला आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून हे सर्व रोगनिदान शिबिर सकाळी दहा वाजता पळसप येथे संपन्न.